तुळजापूर आणि पंढरपूर या ठिकाणी विविध विकास कामांचा आढावा घेण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे शनिवारी सोलापुरात आले होते. यावेळी solapur विमानतळ येथे त्यांचे स्वागत करण्यासाठी मोठ्या संख्येने आमदार तसेच प्रशासकीय अधिकारी हजर होते. यावेळी स्वागतासाठी आलेले भाजप जिल्हाध्यक्ष तथा आमदार सचिन कल्याणशेट्टी यांनी आणलेला फुलांचा बुके मुख्यमंत्री फडणवीस यांनी नाकारला. देवेंद्र फडणवीस हे मागील काही दिवसांपासून राज्याच्या दौऱ्यावर आहेत. या दरम्यान त्यांनी कार्यकर्त्यांना फुले, हार, तुरे, फटाके अशा वायफळ गोष्टींवर खर्च न करण्याच्या सूचना दिल्या आहेत. असे असतानाही solapur विमानतळावर मुख्यमंत्री फडणवीस आले असता त्यांच्या स्वागतासाठी जिल्हाध्यक्ष तथा आमदार सचिन कल्याणशेट्टी यांनी फुलांचा बुके आणला. यावेळी फडणवीस यांनी तो नम्रपणे नाकारत त्यातील एक फूल स्वीकारले. यावेळी स्वागतासाठी उपस्थित प्रशासकीय अधिकाऱ्यांनी फडणवीस यांना पुस्तकाची भेट दिली, ती त्यांनी आनंदाने स्वीकारली. यावेळी आमदार सचिन कल्याणशेट्टी, आमदार देवेंद्र कोठे, पोलीस आयुक्त एम राजकुमार, मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम, माजी खासदार सिद्धेश्वर महास्वामी, मनपा अतिरिक्त आयुक्त रवी पवार, पोलीस उपायुक्त दीपाली काळे, पोलीस उपायुक्त विजय कबाडे, प्रांताधिकारी सदाशिव पडदुणे, शहराध्यक्ष नरेंद्र काळे यांची उपस्थिती होती.